तर मंडळी बघू शकताय केळीच्या खलोवर मी मस्तपैकी खरवस घेतलेला असे.
गाडीतलं ते.
नमस्कार, जय शिवराय. तुमचा सगळ्यांचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आम्ही खरवस बनवतलो. तर चला मग कोकणात खरवस कसं बनवलं जातं तर तुम्ही सुद्धा बघा. खरवस करण्यासाठी ना जिरा आणि मिरी ह्या आता वाटून घेऊची लागतले. तर मम्मी फट्टरीर जाऊन वाटतली आणि खरवसाक थोडंसं रंग येऊ होणार हळद घालतली. आणि ह्या आपला चीक असा आमच्या पिटूचा म्हणजे पिटू इयाला, तर त्याच्या दुधापासून आम्ही आता बनवतलो खरवस. थोडेसे तांदूळ पण घालतात, मग खरवसाक अळंग लागता होणार. तर ही आमची दगडी फट्टर असा, ह्याच्यावरती मम्मी आता वाटतली.
ह्या कसं थोडा असता, ह्या बी मिक्सराक लावून उपयोग नाही, वाटाणाची ह्याच्यावर फट्टरीवरच चव येतात म्हणून फट्टरीवर वाटू काय.
मम्मीने या फट्टरीर वाटूक शिनीच ना खरवसाचो कसो वास इलो मस्त, ह्याच्यामुळे खरवसाक चांगल्या प्रकारचो एक स्वाद आणि वास येता. तर ना चुलीवरच करतलो. लाईट गेली हा पाच तेवढीच जरा ह्याची पड झाड पडला ना.
गोड किसूचा गोड किसू काय जरा गो, गोड किसू काय, हळद घालू काय, हळदीचं खोल, हळदीचं खोले हातात दोन.
आग करतो सर गॉड कसल्याला घेऊन येते. हा तर हळदीचं खोलो घेऊन येते. तर आता हळदीचं खोलो घेऊ केले. खरवसात महत्त्वाचं काम असतं आता हळदीच्या पानांचा. तर असं खूप सारे हळदीची पानं असतात मम्मी आजीने लावलेली, तर ह्याच्यातले दोन काढून भरायचे असतात. धर आई हळदीची पानं,
धु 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 धु
दूध दरवाय होतले उठ.
दूध तरवायच ह्या वतला दुधात चीक आणि ह्या वतला मग असा. तर कितल्यात करतो आम्ही आईन हळद कलर येण्यासाठी, रंग येण्यासाठी, आणि मग अशीच आम्ही जिरा आणि मिरी जे वाटलं ना आता आतमध्ये टाकलं ना, आणि साधा दूध थोडासा. आता हळदीची पानं भुतूर घालतली. आणि हडे मम्मी गोड तेका गोड होय होय आमच्या खरवसाक, त्याच्यासाठी गोड चिरता.
ह्या इथं खाली पण ठेवलं,
हा
आधी ह्या कर, मिक्स कर.
ह्या पण ठेव मी सकळ आधी.
चमचान करू, चमचा दे.
होय, बरं करायची ह्या दूध.
तर ह्या आता ह्याचं मिश्रण करून घेऊया. आई आमच्या सगळ्यात जास्त वर्ष झाली आई खरवस करता. आई आमच्याच म्हशीचा माहित मा.
तुमची तुमची होणार नको, तुमची तुमची.
तुमची म्हणजे जी आमची होती ती मी आम्ही आमच्या मामाकडच्या आजोबांका दिलं बाळगण्यासाठी. तर तुमका सगळ्यांका माहीत असतला ती म्हस म्हणजे पिटू असा आमचा.
म्हाता म्हाताऱ्याची माझ्या म्हशी गेलेली.
मम्मी निसर्ना टोप ठेवला ना, आणि ह्याच्यात आता ती हाडून कितली ठेव काय नाही गे? शिजता ना तो शिज.
हा
तर मंडळी खरवस करूची ही प्रक्रिया मी या माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघते, कारण की आम्ही भरपूर वेळा केलो पण तेव्हा आम्ही शाळेत जाऊ नाहीतर काय ना काहीतरी कामानिमित्त बाहेर असू, त्याच्यामुळे आजी आमची रात्री पटकन करून घे. तर पहिल्यांदाच मी अनुभव घेते खरवस करतात तो. तर बाहेर दणक्यान पाऊस लागता. चला तुमका दाखवते कसे ओळ भरले होते. तोपर्यंत मम्मी अडे सगळा चुलीवर सेटअप करून ठेवणे, आई तडे सून कितली घेऊनच येत असतली.
तर आम्ही सगळं आता चुलीवर ठेवलं, ढाकणवरती ठेवला ना मम्मी शिजाने. किती वेळ लागतलो तरी?
अर्धे तास
अर्ध तास लागतलो. आणि आम्ही संध्याकाळी किंवा सकाळीच खाऊ शकतो, अर्ध एक तास लागतलो.
अर्धे एक तास
तोपर्यंत मी जेवून घेतोय, कारण की दुपारनंतरच आम्ही ह्यो खरवस करून घेतलेलो. तर चला मग आता खरवस शिजल्यानंतर भेटाया. इकडे ना भांड्याचा स्टँड वगैरे काढून ठेवलेला असा. आता थोडेच दिवस राहिले.
जय्यत तयारी, गणपतीची तयारी चालू आहे.
काय
साफ स्वच्छता, साफसफाई, भांडी कुंडी घासूया, टाइम पुराचा ना.
हो, बाकी पण कामं असतात. आमचं काही ह्या वर्षी आम्ही कलर नाही काढूचो. हे जे भिंती असतात ते ब्रशान साफ करूचे असतात.
भिंती भिंती धुवून घेऊ कयो.
ती आधी पावसाक बरा बघलं सात्विक आणि धूप घेतलं आणि असं पण पुढला जरा डॉब झाला. मंडळी बरोच वेळ झालो हा. आमचं खरवस शिजलो काय तर बघूया म्हणून नेले तर ढाका उचलून बघताय. अरे देवा, दुप्पट लागता नाही अजून शिजाका. तर मंडळीनो, तुमका कोणाक कोणाक खरवस आवडता ना कमेंट करून नक्की सांगा. माका तर अत्यंत प्रिय असा खरवस. तर हे सगळे जे पदार्थ असतात ना जे आपणाक नैसर्गिक भेटतात, जसं की दूध, ताक, खरवस, म्हणजे प्राण्यांपासून आपणाक भेटणार असतात ते पौष्टिक सुद्धा असतात. तर तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. तर थोड्याच वेळात अजून तरी दहा पंधरा मिनिटं लागतले, त्याच्यानंतर रेडी जातलो. तर अजून पाच ते दहा मिनिटं आपणाक वाट बघू खंय. बघ बघूया. नाही जरा ह्या असा दे मऊ वाटतं ना.
फुलं
काढायची कपडा कशी आणि मग
तर खरवस रेडी झालेलो हा, बघू शकता मस्त घट्टपणा त्याच्यात इलेलो हा. आणि जाळीदार म्हणजे जाळीदार खरवस जाव प्लेन जाता का म्हणे मग तो भारी वाटता खाऊक पण.
घे पाना घालून ठेवली.
पानार घालू करी.
तुझी दान.
तर मंडळी अशा प्रकारे खरवस रेडी झालेलो असा आणि केळीच्या खोल्यात मी घेतले, बघू शकताय. तुमका खरवसाची संपूर्ण रेसिपी मी मम्मीच्या हाते दाखवले कसं केलं नाही तो. मम्मीक आमच्या अजून जास्त जमणार नाही, कारण की पहिल्यापासून आमच्या आजीनंच खरवस करीत इलेलो असा. तर बघू शकता एकदम छान झालं कुळो धमक. आणि ह्यो जो खरवस असतो एका जाळीदार असा, म्हणजे भुतूर जाळीपणा येऊ को त्याच्यानंतर तो खरवस बरं लागता. तर चला मग एक आठवण म्हणून फोटो होऊन जाऊ दे. तर मंडळी अशा प्रकारे इल्लेल्या पावसाबरोबर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आता भेटाय आपण दिवसाच्या एका नवीन सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.